आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आज बुधवार दिनांक 2 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंतीच्या दिवशी मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील देवळा तालुक्यातील उमराणे शिवारात आनंद हॉटेल जवळ सकाळी 7 ते 8 वाजेच्या दरम्यान चांदवड करून मालेगावच्या दिशेने MH 17 BY 0839 हा मालवाहू टेम्पो व स्विफ्ट कार क्रमांक MH 03 BC 6088 हे टोचन करून दोन्ही वाहने मालेगावकडे जात असताना चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटून या दोन्ही वाहनांचा रस्त्यावरील दुभाजकावरती जाऊन अपघात झाला. सदर अपघात होताच वाहनावरील चालक तेथून पसार झाले. थोड्या वेळाने स्थानिक लोकांनी वाहनाजवळ जाऊन तपास केला असता स्विफ्ट कारमध्ये गोमांस असल्याचे लोकांच्या निदर्शनास आले. याबाबत स्थानिक बजरंग दल व गोरक्षक संघटनेच्या कार्यकर्त्यांना माहिती मिळताच त्यांनी देवळा पोलिसांना ही खबर कळवली. घटनास्थळी देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर जाधव, पोलीस उपनिरीक्षक कैलास गुजर व इतर कर्मचाऱ्यांनी भेट देऊन पाहणी केली व दोषींवरती कारवाई करण्याचे आश्वासन स्थानिकांना दिले. सदर अपघात व गोमांस तस्करीबाबत देवळा पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती उपनिरीक्षक कैलास गुजर यांनी दिली. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मनोज वैद्य.